चंद्राच्या काही भागावर पाणी असल्याच्या दाव्याला अमेरिकेची अंतराळ संशोधन संस्था अर्थात नासानं पुष्टी दिली आहे. इस्रोनं चंद्रावर पाठवलेल्या चंद्रयान एक या यानानं चंद्राच्या ध्रुवीय प्रदेशात बर्फाच्या रूपात पाणी गोठलेलं असल्याची माहिती दिली होती. या माहितीला आता नासानं सुद्धा दुजोरा दिलाय. चंद्राच्या पृष्ठभागावर पुरेशा प्रमाणात बर्फ असल्याचे संकेत मिळाल्यामुळे पुढच्या चांद्र मोहिमांमध्ये तसंच भविष्यात चंद्रावर राहण्यासाठी पुरेसं पाणी मिळण्याची शक्यता वाढली आहे. नीट परीक्षेवरून केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं मोठा यू टर्न घेतलाय. नीट परीक्षा आता वर्षातून एकदाच होणार आहे. तसंच ही परीक्षा ऑनलाईन घेण्याचा निर्णय सुद्धा मागे घेण्यात आलेला आहे. यंदा नीटची परीक्षा पाच मे रोजी आहे, तसंच त्याचा निकाल पाच जून रोजी जाहीर होणार आहे. जेईई परीक्षा मात्र घोषणा केल्याप्रमाणे वर्षातून दोन वेळा होणार आहे, तसंच ती ऑनलाईन पद्धतीनं घेण्यात येणार आहे. भारत दौऱ्यावर आलेले व्हॉट्सअपचे सीईओ ख्रिस डॅनियल्स यांनी मंगळवारी केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांची भेट घेतली. यावेळी केंद्र सरकारनं व्हॉट्सअपच्या सीईओंना तीन सूचना केल्याचं रविशंकर प्रसाद यांनी सांगितलंय. भारतात व्हॉट्सअपचं कार्यालय सुरू करावं ही प्रमुख सूचना असल्याचं ते म्हणले. व्हॉट्सअपचे सीईओ ख्रिस डॅनियल यांनी केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांची भेट घेऊन राष्ट्रपतींकडून देशातील अनेक राज्याच्या राज्यपालपदी फेरबदल करण्यात आले आहेत. जम्मू काश्मीर, बिहार यासह हरियाणा, उत्तराखंड, सिक्कीम, मेघालय आणि त्रिपुरा या राज्यांचा समावेश आहे. बिहारचे सध्याचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांना जम्मू आणि काश्मीरच्या राज्यपाल पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तर उत्तर प्रदेशमधील भाजपचे ज्येष्ठ नेते लालजी टंडन यांना बिहारचे राज्यपाल बनवण्यात आलं आहे. सॅमसंग गॅलेक्सी नोट नाईन आज भारतात लॉन्च होतोय. विशेष म्हणजे या फोनमध्ये तब्बल पाचशे बारा जी बी स्टोरेज असणार आहे. पाचशे बारा जी बी स्टोरेजसाठी ग्राहकांना फक्त चौऱ्याऐंशी हजार मोजावे लागणार आहेत, तर एकशे अठ्ठावीस जी बीसाठी फोनची किंमत सदुसष्ट हजार असेल. या फोनचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे यात स्लो मोशन हे मॅन्युअल सुद्धा शूट करता येणार आहे. काँग्रेस पक्षांतर्गत अत्यंत मोठे बदल करण्यात आले आहेत. काँग्रेस पक्षाचे खजिनदार म्हणून अहमद पटेल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेल्या वीस पेक्षा अधिक वर्षांहून खजिनदार पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या मोतीलाल वोरा नव्वदीत पोहोचल्यामुळे काँग्रेसच्या तिजोरीची चावी आता अहमद पटेलांकडे देण्यात आली आहे. सोनिया गांधींचे राजकीय सचिव म्हणून काम पाहणाऱ्या पटेलांना राहुल युगात सुद्धा महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आहे. तुमकूर बंगळुरू महामार्गावर एका विचित्र अपघातातून एक चिमुकली आश्चर्यकारकरित्या बचावली आहे. एक कुटुंब आपल्या चिमुकलीसह बाईकवरून जात असताना वेगाच्या नादात पुढील बाईकला धडकलं. त्यामुळे बाईकवरील आई आणि वडील असे दोघे जण रस्त्यावर पडले. मात्र बाईक तशीच पुढे जात राहिली. महत्त्वाची बाब म्हणजे त्या बाईकवर असलेली चिमुकली तशीच पुढे गेली आणि रस्ता दुभाजकावर असलेल्या झुडपांमध्ये अलगदरित्या जाऊन पडली. या चिमुकलीला अगदी किरकोळ जखमा झाल्यात.